बांगलादेशातील हिंदू बांधवांवरील होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने शहापुरात हिंदू न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बांगलादेशामधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेल्या अन्वित अत्याचार थांबवावेत यासाठी शहापुरातील तुकाराम चौकामधून न्याय यात्रेची सुरुवात करण्यात आली. ही यात्रा पुढे पंचायत समिती शहापूर शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून शहापूर बाजारपेठ करत तहसील कार्यालय शहापूर येथे पोचून तहसीलदार परमेश्वर कासोळे यांना निवेदन देऊन यात्रेची सांगता करण्यात आली. सदर यात्रेत शहापूर भाजपा शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, शिवसेना नेते आकाश सावंत, वारकरी विद्यापीठाचे कैलास महाराज निचिते, भाजपा तालुका अध्यक्ष तुकाराम भाकरे, अशोक इर्नक, माजी नगराध्यक्ष आनंद अधिकारी, रवींद्र चंदे, कृष्णा अंदाडे, कामिनी सावंत, मयुरी भोपतराव तसेच असंख्य हिंदू सकल समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.